ऑपरेशन सिंदूरनंतर कोणते शेअर विकत घ्यायचे? नफा हवाय का? मग ऐका निफ्टीचा नाना. भाऊ, देशात हल्ली बातम्या ऐकताय ना, कुठं बॉर्डरवर हडपड, कुठं फायटर विमानं हवेत फिरतायत आणि इकडं आपल्यासारखा सामान्य माणूस विचार करतोय, पैसे कुठे लावावेत बुवा? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा बंदुका शांत होतात तेव्हा अर्थव्यवस्थेचा इंजिन सुरू होतो. आणि ह्या इंजिनात तेल टाकणारं कोण? सरकारी ऑर्डर घेतल्या जाणाऱ्या कंपन्या. युद्ध थांबायचं, पण डिफेन्स सेक्टर मात्र जोरात जाणार. कारण सरकार म्हणतंय, यापुढे आपल्या देशाचा बचाव आपल्याच हातात. म्हणून निफ्टीचा नाना घेऊन आलाय दोन जबरदस्त शेअर, जे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्हाला दमदार फायदा देऊ शकतात. पण नाव थोडं थांबा, आधी थोडं खोलात जाऊ. B E L, Bharat electronics limited. सगळ्यात आधी बी ई एल म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, सरकारी कंपनी. एकोणावीसशे चोपन्न पासून देशासाठी radar, war communication system, missile control बनवत आली. म्हणजे ही कंपनी देशाच्या सुरक्षेचं तंत्रज्ञान तयार करतं. म्हणजे सरकारचा थेट पाठिंबा आणि आपल्यासाठी भरोसा. आता थोडं आकड्यात बोलूया. आर ओ सी ई पंचवीस टक्क्याच्या आसपास, म्हणजे कंपनीने वापरलेला पैसा पंचवीस टक्क्यांना परत मिळतो. आर ओ ई वीस टक्क्याच्या आसपास, म्हणजे मालकाला दरवर्षी वीस टक्के नफा. आणि सी ए जी आर गेल्या पाच वर्षात सुमारे पंधरा टक्के दराने शेअर वाढलाय. इतकं असून सुद्धा बी ई एल अजूनही महाग नाही आणि दरवर्षी डिव्हिडंडही देतो. म्हणजे जमिनीत नांगर टाकलाय आणि प्रत्येक हंगामात भात पिकतोय. MTAR Technologies दुसरी कंपनी. नाव जरा वेगळं पण काम दमदार. या कंपनीचं काम थेट इस्रो, डी आर डी ओ आणि नुकतंच अटलांटिक पलीकडच्या कंपन्यांसोबतही सुरू झालंय. अणुऊर्जा, अंतराळ, डिफेन्स या सगळ्यात यांची भूमिका आहे. आकडे बघा आता. आर ओ सी ई तब्बल तीस टक्के, म्हणजे कंपनीनं गुंतवलेला पैसा झकास परतावा देतोय. आर ओ ई जवळपास एकवीस टक्के, म्हणजे मालकाला भरपूर नफा. आणि C A G R I P ओपासून दरवर्षी पंचवीस टक्के वाढ. कंपनी लहान आहे पण तिच्या कामाचा दर्जा मोठ्या कंपन्यांना लाजवेल असा. म्हणजे जर बी ई एल सांडसदार बैल असेल तर MTAR हे नवजात पण धडाडीचं वासरू आहे. पळायला लागलं की थांबणार नाही. निष्कर्ष तर भाऊ, युद्ध नकोच पण शांततेत फायदा हवाच. बी ई एल आणि MTAR दोघंही अशा सेक्टरमध्ये आहेत जिथं सरकार आपली थैली मोकळी करतंय. पण गुंतवणूक करताना तुमचं डोकं शांत आणि अभ्यास पक्का असला पाहिजे, कारण शेअर बाजार म्हणजे पाणलोट, कुठंही ओघळ बदलतो. शहाण्याने वागा. सेबी डिस्क्लेमर: ही माहिती फक्त शिक्षण व अभ्यासाच्या हेतूने दिलेली आहे. मी सेबी नोंदणीकृत सल्लागार नाही. गुंतवणूक करण्याआधी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. तसेच चॅनलवर चर्चा केलेले काही शेअर्स नानाच्या पोर्टफोलिओमध्ये पण असू शकतात. धन्यवाद.